आज आपण भजीचा रस्सा किंवा तुम्ही याला भजीचं कालवणसुद्धा म्हणू शकता, तर त्याची रेसिपी बनवणार आहे. बऱ्याचदा घरात भाजीला काही नसतं, तर त्यावेळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आपल्याला भजीचं पीठ भिजवायचं आहे, त्यासाठी एका भांड्यामध्ये मी कापलेला कांदा, कोथिंबीर, त्यानंतर पाच ते सहा चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये हिंग, एक चमचा मिरची पावडर, पाव चमचा ओवा, पाव चमचा हळद आणि दोन चिमूट खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ घालून घट्ट असं भजीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. हा भजीचा रस्सा खूप कमी वेळामध्ये आणि झटपट तयार होतो. रस्सा भाजीच्या वाटणासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सुकं खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर याचं पाणी न घालता मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. भजी बनवण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवले. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर मीडियम गॅसवरती छोटी छोटी अशी आपल्याला भजी सोनेरी रंगावरती तळून घ्यायची आहेत. भजीचा रस्सा बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम केले, त्याच्यामध्ये राई जिरेची फोडणी करायची आहे. एक मोठ्या साईजचा कांदा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता आपण जे वाटण बनवलं होतं मिक्सरमध्ये ते घालून दोन मिनटं बारीक गॅसवरती परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, दोन चमचे कांदा लसूण मसाला घालून पुन्हा एकदा मसाल्यांना तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी घातलेलं आहे. भजी बनवून भांड्यामध्ये जे पीठ राहिलं होतं त्यातच मी पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी आपल्या रश्श्यामध्ये घातलेलं आहे, यामुळे रश्श्याला घट्टपणा येईल. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दहा मिनिटं उकळून घ्यायचं आहे हा रस्सा. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. मिक्स करून आपण जी भजी बनवली होती ती भजी सोडायची आहेत आणि पाच मिनिटं उकळी काढून घ्यायची आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि झटपट असा आपला भजीचा रस्सा तयार आहे. तर हा भजीचा रस्सा तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.